नमस्कार. आज सत्तावीस फेब्रुवारी म्हणजेच कविश्रेष्ठ वि वा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांची जयंती. त्यानिमित्ताने मराठी राजभाषा दिन साजरा केला जातो. या निमित्ताने मी एक कुसुमाग्रजांचीच कविता वाचून दाखवते आहे. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, ज्यांच्या दुर्दम धीराने केली मृत्यूवरी मात. नाही पसरला कर कधी मागायास दान, स्वर्णसिंहासनापुढे कधी लवली ना मान. हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समत्वेची गा ग्वाही. माझ्या मराठी मातीला नका म्हणू म्हणू हीन दीन, स्वर्गलोकाहून थोर मला हिचे महिमान. रत्नजडित अभंग ओवी अमृताची सखी, चारी वर्णातून फिरे स्वर सरस्वतीची पालखी. रसरंगात भिजला येथे शृंगाराचा स्वर, येथे अहंता द्रवली झाले वसुधेचे घर. माझ्या मराठी मातीचा नका करू अवमान, हिच्या दारिद्र्यात आहे भविष्याचे वरदान. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगे जागतील मायदेशातील शिळा. कवी कुसुमाग्रज. धन्यवाद.